आंचल आणि सक्षमची प्रेम कहाणी, नांदेडमधली अधुरी प्रेम कहाणी आंचल आणि सक्षमची. अरे, जन्म देणारा मायबापालाच बेमान झाली आणि म्हणून काय राहिली की बाप्पा की मी सक्षमच्या आई वडिलाचं ध्यान मरेपर्यंत राखन. अव मावले, हे पिक्चरात चांगल्या वाटते डायलॉग, रियालिटीमध्ये नाही. तू खरीच निभवणारी राहिली असती ना तर तू असं वाटोळं नसतं केलं दोन परिवाराचं. तुझ्यामुळं दोन परिवाराचं वाटोळं झालं. एक तुझ्या परिवाराचं झालं, एक सक्षमच्या परिवाराचं झालं. तू आहे कारणीभूत. आणि म्हणून का राहिली की मी सक्षमची विधवा आहे, मी सक्षमची बायको आहे. अगं, तू बायको जाऊ दे चुल्यात, तू प्रियशी चांगली झाली नाही. प्रियकर आणि प्रियशी म्हणजे काय असं माहिती आहे ना तुला? तू प्रियशी असून प्रियकराची, तू या सक्षमची, तू प्रियशी असून सक्षमचा जीव वाचू शकली नाही. आता बायको बनली तर सक्षमला न्याय देऊन राहिली नाही. न्याय मागण्यासाठी तुला एवढा उशीर लागून राहिला? आ, एवढा उशीर? असा कसा उशीर लागतो ग? सगळे ढंगरे भरले आहे तुझ्या कैच्यात, डोक्यात. फक्त सोशल मीडिया व्हायरल कसं व्हाव आणि लोकांनी कसं आपल्या लोकांनी व्हिडिओ बघा, म्हणजे तू महाराष्ट्रात तर व्हायरल झालीच झाली, भारतातही झाली. हिंदी, मराठी, इंग्लिश सगळ्या चॅनलवर तूच दिसतं, तुहीच प्रेम कहाणी दिसते. आणि मला सांगा, भारतातल्या महाराष्ट्रातल्या जनतेनं याच्या प्रेम कहाणीतून बोध घ्या ना जोगतं काही आहे का रे भावा? काही घ्या जोगतं आहे? हा, नक्की कमेंट करून सांगा काय घ्या जोगतं आहे. नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर आपल्या चॅनलवर. बरोबर नाही काय? अरे, हे प्रेम कहाणी आलतू फालतू प्रेम कहाणी, दुसरं काहीच नाही. प्रेम म्हणजे त्याग असते, दुसरं काही नसते. त्याग म्हणजे प्रेम असते. आणि त्याग कोणी केला? सक्षमनी केला, आंचलनं नाही. त्याने आपल्या प्रेमासाठी धर्माचा पण त्याग करत होता, आपल्या घराचा त्याग करत होता, सगळ्या गोष्टीचा त्याग करत होता. त्या मुलानं आपल्या जीवाचा त्याग केला आणि या मुलीनं काय केलं? काहीच केलं नाही. फक्त हे तमाशे पाहून राहिले, दुसरं काहीच नाही. आणि त्याच्या घराचं वाटोळं करून टाकलं. बिचारी तिची आई लढून राहिली, सक्षमची परिवार रडत आहे. बिचारा जेवला की नाही जेवत काही गॅरंटी नाही भाऊ. हा, पोटात जाते का नाही जात्या माऊलीच्या अन्न काही माहीत नाही. हा, आणि हे म्हणते मी सक्षमची विधवा आहे, मी सक्षमची बायको आहे. तिच्या गळ्यात काळी मण्याची पोत नाही आहे. कशावरून मनाचं? आणि कुवारीसारखी राहून राहिली. विधवा आहे तर विधवा बायचं लेणं असते, असते ना? काळी पोत घालायची असते, माथ्यावर टिकली लावायची असते विधवा असन तरी पण.
तू कधी साडीत दिसली नाही, नुसती ड्रेसवर दिसून राहिली. कशाचं ग विधवान, कशाचं काय? भांग भरला दुसऱ्यानं, भांग भरला दुसऱ्यानं तुझा, बाईनं भरला भांग, त्यानं नाही भरला भांग. आ? आणि चुत्या बनवून राहिली लोकायले लग्न केलं म्हणून. अगं, पवित्र रिश्त्याचा धज्जा उडू नकोस. लग्न म्हणजे एक पवित्र रिश्ता आहे. लग्नाला तू थोटांग नको समजू. लग्न म्हणजे पवित्र रिश्ता आहे, सात जन्माची रिश्ता असतो लग्न. समजलं काय? विवाह म्हणजे. आणि तुला काय वाटून राहिलं? तू लग्नाला चोल्लर समजून राहिलीस? आ? सांगतं की सक्षमची विधवा आहे मी, मी बायको आहे सक्षमची. म्हटल्यानं होत नसते, करून दाखवा लागत असतं. आ? म्हटल्यानं होत नसते, करून दाखवा लागत असते. समजलं का आंचल? लोक तुला सोशल मीडिया सती सावित्री समजत असेल, मी समजत नाही. कारण माझ्यासाठी तू गुन्हेगार आहेस. कारण सक्षमचा जीव तुझ्यामुळं गेला. तुझ्या बापानं का मारलं? कारण तू सक्षमशी प्रेम करत होतं, सक्षम तुझ्या प्रेम करत होता, त्या कारणामुळं मारलं ना त्या सक्षमला, म्हणजे तुझ्यामुळं मारलं. कळलं काय? आणि तुझ्यासारखी मुलगी तर कोणा बापाला भेटोही पण नाही. तुझ्यासारखी मुलगी कोणाला बायको भेटोही नाही, प्रेयसी भेटोही नाही. कळलं काय? कारण तुझ्यासारखी मुलगी कोणाला भेटोही नाही. माझं हे मत आहे. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. कारण कसं आहे, ही मुलगी नसल्यासारखी आहे. अरे, जन्म देणाऱ्या मायबापाला बेमान झाली, जन्म देणाऱ्या मायबापाला जेलात टाकायला निघाली. आ? अरे, ज्या बापानं हिच्यासाठी त्या मुलाला मारलं, का मारलं? कारण का मारलं माहीत आहे काय? का दोघांचं प्रेम होतं. पण तिच्या बापानं कायदा कानून हाती घेतला, थांब, सक्षमला मारलं. तिचा बापही जेलात गेला, त्याला सजा तर झालीच पाहिजे रे, त्याचा सजा झालीच पाहिजे. कारण सक्षमाचा जीव तिच्या बापाने घेतला आणि हिनं घेतला, तिच्या भावाने घेतला, तिच्या परिवाराने घेतला. कारण जे रियालिटी आहे ते रियालिटी आहे. सक्षमचा जीव गेला नसता, ह्या पोट्टीनं बापाले समजावलं असतं, भावाले समजावलं असतं आणि म्हटलं असतं आणि सक्षमला समजावलं असतं का सक्षम, मी तुझ्याशी प्रेम करत नाही, कारण माझा बाप आहे जातीवादी, मनुवादी. तो म्हणत आहे की जयभीमवाला आहे म्हणून त्याच्याशी प्रेम करू नको, त्याच्याशी लग्न करू नको. तू म्हणून राहिलीस ना, आचलला म्हटलं ना, जयभीमवाला आहे म्हणून मारलं, जयभीमवाला आहे म्हणून मारलं, हे डोकसात घुसते माया. असं वाटते आचलचा बाप दिसला ना तर तोंडकडात माराव गुवाच्या चपला. पण काय कराव, तो जेलात आहे ना त्याच्यानं. तर माझं एकच म्हणणं आहे, आचलसारख्या मुलींना की बाबांनो, माझ्या बहिणींनो, माझ्या ताईंनो, प्रेम करायचं असेल आपल्या जातीतल्या धर्मातल्या मुलाशी करा, दुसऱ्या जातीतल्या धर्मातल्या मुलीशी नका, मुलाशी नका करू. मुलांनाही सांगणं आहे, मुलींना पण सांगणं हेच माय आहे. कारण जेव्हा तुमच्या मायबापाला माहीत होते तेव्हा मायबाप तुमचा जीव घेईन, नाही तर त्या मुलाचा जीव घेईन, नाही तर मुलीचा जीव घेईन. हा, अरे जीव जातात तुमच्या दोघांच्या चुकीनं, दोन परिवार खराब होते. त्या कारणामुळं परिवाराचं वाटोळं करू नका. प्रेम करत असाल तर बिंदास मायबापाला सांगा का आई, हा अमक्या अमक्या धर्माचा, अमक्या अमक्या जातीचा, त्याच्याशी प्रेम करूया, जा लग्न करू. विचारायचं मायबापाला. मायबापानं म्हटलं का ठीक आहे, करून दे, आण त्याला बोलावून, तर करा, समोर पायरी चढा, नाही तर चढू नका. बिंदास सांगून द्या का माझे मायबाप मान्य नाही या लग्नाला, तुझ्या आपल्या प्रेमाला. त्याच्यानं तुझ्या जिंदगीत तू खुश राहा, मी माझ्या जिंदगीत खुश राहतो. आणि असं डायरेक्ट सांगून द्यायचं का त्याच्या जीवाला काही व्हायला नको आणि माझ्या जीवाला काही व्हायला नको. असं मायबापाला सांगितलं ना तर मायबापा सुधरण. कारण तुझ्या बापानं एका लेकराचा जीव घेतला. जीव घेणं कायद्यात लिहिलं नाही आहे आणि जीव कोणी घेऊ शकत नसतो कोणाचा. कारण सगळ्यात मोठा कायदा आहे, सगळ्याचा बाप, भारताचा बाप कायदा आहे. त्या कायद्यानं सगळ्या गोष्टी चालायला लागते. आणि तुझ्या बापानं कायदा हाती घेतला, तुझा बाप जेलात सडणार म्हणजे सडणार. एका मिनिटाचा रागात तुझा बाप जेलात गेला. एका मिनिटाच्या रागात सक्षमच्या परिवाराचं वाटोळं झालं. एका मिनिटाच्या रागात सक्षमच्या परिवार हा गलीवर आला आणि त्याला कोर्टाचे दरवाजे खटखटा लागून राहिले, पोलीस स्टेशनचे दरवाजे खटखटा लागून राहिले. विचार कराजोगती गोष्ट आहे आंचल. एका मिनिटाचा राग. तुझ्या वडिलाला तू समजावलं असतं, सक्षमला समजावलं असतं, सक्षम, माझे वडील जातीवादी आहे, मनुवादी आहे, हा माणूस मानत नाही, तर आपल्या प्रेमाला हे मान्य करणार नाही. एक काम करू, एक काम करू, तुझं जिंदगी तू बघ, माझी जिंदगी मी बघतो. मला असं वाटतंय का माझं प्रेम हे जिवंत राहिलं पाहिजे, कारण माझं घराणं हे गुन्हेगारी घराणं आहे. त्या कारणामुळं मी तुला सांगतो की तू जिवंत राहिला पाहिजे आणि मी पण जिवंत राहिली पाहिजे. आपण जिवंत राहू, एकामेका डोळ्यानं दिसू तरी. हा, आता सक्षम दिसून राहिला नाही, तो गेला देवापाशी. आणि तिचा बापही दिसून राहिला नाही, तो गेला जेलात. म्हणजे ह्या मुलीच्या कारस्थानामुळं दोघांच्या घराचं वाटोळं झालं. अशी मुलगी तर कोणाला भेटोही नाही, प्रेयसी भेटो नाही, बायकोही भेटो नाही. कारण ही मुलगी पापी आहे, परिवाराला पापी आहे अशी मुलगी. अशी मुलगी कोणाला भेटो पण नाही. आंचलचा आणि माझा काही हे नाही आहे, आंचलचा माझा काहीही दुश्मनी नाही आहे. माझ्या बहिणीसारखी आहे. तिला सांगण्याचा एकच आहे की बाई, तुझी गलतीमुळं सगळ्या गोष्टी झाल्या. तुझ्या ह्या बावळटपणेमुळं दोघांचे जीव गेले. आता दोघांचे जीव कोणाचे सांगतो तुम्हाला, ऐका.
तो तिचा बाप जन्म देणारा मेल्यासारखाच आहे. जी मुलगी आपल्या बापाला जेलात टाकत असन, सजासाठी काहीतरी सजा मागत असन, तो बाप मेल्यासारखाच असतो. आणि सक्षम तिच्यामुळं मेला. सक्षमचे परिवारही मेले त्याच्यामुळंच, कारण सक्षमची आई, वडील, परिवार हे मेल्यासारखेच आहेत आता, मेल्यासारखेच आहे. कारण का नाही? अरे जवान पोरगं मेलं, जवान पोरगं मेलं तर विचार कराजोगती गोष्ट आहे. त्या आईचं काळीज कसं असन? आ? अरे तू तुझ्या बापाची मायची लाडली परी होती, तर तो पण त्याच्या मायचा बापाचा लाडला काहीतरी होता ना. असा विचार केला काय तुझ्या बापानं, तुझ्या परिवारानं त्या? हा, मला तर असं वाटू राहिलं का सक्षमचा जीव जाणार होता हे तुला माहीत असन. मला असं वाटते, कारण सगळे लोक सोशल मीडियावर तुला तुझी वाहवाही लुटून राहिले, वाहवाही लुटून राहिले, रियालिटी काहीच नाही. हा, स्वतःला सांगतं मी सक्षमची विधवा आहे, सक्षमची बायको आहे. लग्न असं असते काय? अरे व्हायरल होण्यासाठी लोक लग्न कुत्र्या मांजरासंग, जनावरासंग करते. काय सांगून राहिलं, कुत्र्या जनावरा मांजरासंग लग्न करतात लोक व्हायरल होण्यासाठी. त्याही तसं केलं असन व्हायरल होण्यासाठी, समजलं काय? त्या व्हायरल होण्यासाठी कुत्र्या मांजरासंग लग्न केलं असन, तसं म्हणून तर सक्षमच्या प्रेतासंग लग्न केलं. अरे प्रेतासंग लग्न नसते करत, ते मनुस्मृतीच्या ग्रंथात होतं लिहिलं. त्या मनुस्मृतीच्या ग्रंथात लिहिलं होतं का बाबा, कुत्र्या मांजऱ्यासंग प्रेतासंग लग्न होते. पहिले सती जात जाय, नवरा मेला तर बायकाही सती जात जाय, म्हणजे बायकाले जाळून टाकत जाय. कळलं ना तुम्हाला? हे मनुस्मृतीत होतं. अरे हा मनुस्मृती नाही चालत, संविधान चालतो भारतात. हा कायदा कोणता चालतो? हा काही उगाच आहे, काही नाटकं केलेले जमते काय? बायकोय भांग दुसऱ्यानं भरला, भांग बाईनं भरला, त्यानं भरला नाही. लग्नाले चोल्लर समजून आली आहे पोट्टी. लग्न काय तुला काय टाकरखेडाचं काय गाव वाटलं काय हो? खेळ भांडुले वाटले काय हो? भातकुलीचा खेळ वाटला काय? आ? अगं नाही, जन्म जन्मभराची साथ असते. तू या डोक्यातला प्रेमाचा भूत उतरला ना, सटकन तू पळशील 2 दिवसात मायच्या घरी, बापाच्या घरी. पाय तू बापाले म्हणशील लग्न करून द्या बाबा, निघाला माया भूत. तर सक्षमच्या आईवडिलाचं घर तू सोडून येशील. बस बस बस, फक्त काही जास्त दिवस नाही. आगे आगे देखो होता है क्या. जास्त दिवस नाही, मग बघन मी का खरंच तू त्या जबानले पक्की आहे काय. त्या कलेक्टर ऑफिसमध्ये आत्मदहन करतो. अरे लोकाले सांगून आत्मदहन करत असते काय हो? लोकाले सांगून, हा, लोकाले सांगून आत्मदहन करत असते काय? म्हणजे लोक वाचवायला येते, मग लोक वाचवायला येते, मग सोशल मीडिया येतेच तिथं. अरे बाबा, आंचल आत्मदहन करून राहिले होती, घ्या, मग आले भोंगे त्याच्या तोंडापाशी, बोला असं करून राहिले आणि तसं करून राहिले.
आ? अरे असं नसते, तसं नसते. रियालिटी काय आहे? लोक चुत्या नाही आहे. पब्लिक, महाराष्ट्राची, भारताची लोक, पब्लिक चुत्या नाही आहे. तुले जे व्हायरल करणारे लोक आहे ना, सती सावित्री समजते, ते चुत्या लोक आहे. तुले व्हायरल करून राहिले, तुले बोलून राहिले. रियालिटी लोकांना समजून राहिलं नाही. माझं एकच म्हणणं आहे, मुलींची इज्जत करा. मी रिस्पेक्ट करतो स्त्रियांची, कारण मला एक मुलगी आहे, मलाही आई आहे, मलाही बहीण आहे, सगळ्याच गोष्टी मलाही पण आहे. पण माझं एकच म्हणणं आहे, असं उगा ढिंडोरा केल्यानं व्हायरल होण्यासाठी, कारण बंगालमधली जे पोट्टी होती एक, तिचे प्रायव्हेट व्हिडिओ व्हायरल झाले, तिने स्वतः केले. का केले? का व्हायरल होण्यासाठी. लोक स्वतःचे प्रायव्हेट व्हिडिओ व्हायरल करतात हो, 10 बाय 12च्या रूममधले अंदर काय होतात ते सगळं व्हायरल करतात लोक. मग विचार करा जोगती गोष्ट आहे, किती नालायक लोक असायला पाहिजे की व्हायरल करतात आणि चर्चेत येण्यासाठी लोक काहीही करतात, उटाणे काहीही करतात. म्हणून सांगून राहिलो, हे उटाणे आचलनं व्हायरल होण्यासाठी, चर्चेत येण्यासाठी काय करावं बा? कारण लोक म्हणन का तुझ्यामुळं तर सक्षम मेला, तुझ्यामुळं सक्षमच्या बापानं मारलं, तुझ्यामुळं आचल तुझ्या बापानं सक्षमला मारलं, त्याचा सक्षम जीव गेला असता काय? लोकांचं म्हणणं असं असं ना. मग आचलला काय वाटलं, सालं का आपली तर बदनामी होईन. मग काय करता, एक काम करू, बयाच गिरगिटचे आसू काढू आणि सक्षम मेला, माझा सक्षम मेला, आता माझा सक्षम मेला, आता लग्न करा. तर मग काय करा, तर मग का त्याच्या प्रेताशी लग्न करा. म्हणजे भांग दुसऱ्यानं भरते, कान दुसरे करते, सगळं दुसरं करते. लोकांच्या नजरेत आचलनं लग्न केलं सक्षमच्या प्रेताशी. बापा, ब्रेकिंग न्यूजवाले, न्यूजवाले किती बैताळ लोक आहे हो. हा, पकडू पकडू सांगते, पकडू पकडू सांगते. अरे विचार करा जोगती गोष्ट आहे, किती नालायक लोक असायला पाहिजे का आपण जगून कुठं राहिलो, कोणाच्या जगून राहिलो? अरे 2026 लागते आता. भारत कुठं चालला, संस्कृती कुठं चालली, अरे देश कुठं चालले, देश प्रगती करून राहिले ना, आपण तर प्रेताशी लग्न करून राहिलो. काही ताल तंबोरा, काही कुकडे काही बोलल्यानं काही केल्यानं होते काय बा? व्हायरल कसं व्हाव, चर्चेत कसं या, न्यूजमध्ये कसं या, तिला माहीत होतं ना का आता आपण जयभीमवाला आहे होता म्हणून माझ्या बापानं मारलं, हे तर ब्रेकिंग न्यूज झालीच. म्हणजे जयभीमवाले खळबळले असं आता. आता बा, आता आचलच्या बापाला सजा भेटलीच पाहिजे. म्हणजे भांडे लावायचे धंदे. माझं एकच म्हणणं आहे जयभीमवाल्यांना, माझं एकच म्हणणं आहे भाऊ, ते कोणी कलेक्टर नव्हतं, ते कोणी काही नव्हतं, ते लोक होते एक टोपोरी घराणं. सक्षम ह्या एक टोपोरी होता, एक गुन्हेगारीतला मुलगा होता आणि आचलचा वडील हे पण गुन्हेगारीतले होते. आणि जयभीमवाल्याला मारलं असं म्हणत असाल तर अगोदर ह्या पोट्टीच्यावर ॲट्रॉसिटी लावा, कारण हिच्यामुळे हा सक्षम मेला. ह्या पोट्टीवर ॲट्रॉसिटी लावा, इले जेलात पाठवा तिच्या बापावर ॲट्रॉसिटी लावू, सगळे लावू, सगळे भीमसैनिक येऊन ह्या पोट्टीला जेलात पाठवू, कारण हिच्यामुळं सगळं कांड झालं. सक्षमच्या परिवाराचं वाटोळं हिच्यामुळं झालं, तिच्या परिवाराचं वाटोळं तिच्यामुळं झालं. तिच्या परिवाराचं वाटोळं आपल्याला काहीच घेणं देणं नाही, पण सक्षमच्या परिवाराचं वाटोळं झालं ना, हे मेन आहे ना. हा, तिच्या बापानं जीव घेतला त्या मुलाचा. हा, तिच्या बापानं जीव घेतला म्हणजे एवढा शहाणा झाला, एवढा डॉन झाला काय तो? त्या पोरीचा काऊन नाही जीव घेतला रे? हा, जेवढंच प्रेम करणारा पोरगा तो होता, त्या मुलीवर करत होता. म्हणजे तुझं म्हणणं असं आहे का गुन्हा त्याचा होता, मा पोरीवर प्रेम केलं, त्या पोरीने प्रेम केलं आणि त्याच्या तिचाही गुन्हा होता, मग तिला का नाही मारलं? काहून तुला कसं पोट दोन ना, तुझे हात थरथरले असं ना तुझे मारायला तिले, म्हणून त्या मारलं नाही. बरोबर ना? कमेंट करून सांगा खरं बोलतोय की काय. कारण कसं आहे, फेसबुकवर बघत असाल फॉलो करायला विसरायचं, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं. यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय भीम, जय संविधान, जय भीमा कोरेगाव.